अ, मित्रांनो, आज झालेल्या नागठाणे केसरी मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी रैना.
ए इकडे घेता.
आपण नमस्ते, काय सांगाल, कसं नियोजन ठरलेलं आजचं?
नमस्कार नमस्कार. नियोजन अं, काल रात्री झालं या.
एका रात्रीतून आज प्रथम क्रमांकाचा मानकरी,
नंबर करायचं म्हटलं का नाही की स्टार पण लागते ती, आणि महत्त्वाचं काय आहे, अं, सगळ्यांची साथ पाहिजे.
काय सांगाल ह्या साथीबद्दल, काय सांगाल?
साथ अं, बघताय तुम्ही माझ्या म्हणजे जीवा भावाची सगळे मित्र आहेत आज, आणि मकर संक्रांतीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आणि नवीन वर्षात आम्हाला म्हणजे एक नंबर झाला. आणि महत्त्वाचं काय नागठाणे आमचं म्हणजे एक अं, चौंडेश्वरी आम्हाला प्रसन्न म्हणजे वैयक्तिक आमच्या बैलांना अं, एक देवाचा आशीर्वाद आहे. आणि आज एक नंबर केला बैलाने.
ही नागठाणची फाटी तुम्हाला लकीच आहे, म्हणजे काय सांगाल?
हे लकी जेव्हा पहिला आमचा मथुर होता तेव्हा पण तो पण हिंद केसरी महाराष्ट्र केसरी झाला इथं तीन चार वेळा, आणि भारत तर तीन वेळा दोन वेळा झाला, आणि रैना झाला. म्हणजे आतापर्यंत एक चौ पाच सहा वर्ष असेल की इथे एक नंबर केला आपण.
म्हणजे हे गाव पण आणि गावातल्यांचा एक सपोर्ट पण भेटतोय.
सपोर्ट म्हणजे एक अं, सगळी म्हणजे एक जीवाभावाची इथे इथं सगळी माझ्या, आणि बैल त्यांच्यासाठी पळतो इथं.
भारत नंतर आता रैना नाव करतोय, काय सांगाल?
रायना नाव करतो या, आणि रायनाचं हिंद केसरी झाला, आता महाराष्ट्र केसरी झाला. आणि आज म्हणजे खूप सुंदर भारतची आठवण आली. गट त्यानं अंतरानं काढला, सेमी काढला, फायनल पण त्यानं सुट्टा एक नंबर केला. आणि आज म्हणजे त्याच्यापासून जी अपेक्षा त्यानं पूर्ण केली.
अं, चिक्याबद्दल काय सांगाल?
शिक्या जरा थोडासा हेच होता, म्हणजे थोडा त्याला हे झालं होतं, आजारी होता, आणि आज झाला बैल. म्हणजे तो काय पळणारा बैल आहे, एक महाराष्ट्रातला आज एक नंबरचा बैल आहे. आणि आज म्हणजे त्यानं त्याच्यामुळं आम्हाला एक नंबर झाला असं म्हणता येईल, काय अडचण नाही.
कुठंतरी धाकधूक होती का एक नंबराची?
नाही, गाडी नंब नंबर करणार, पण आपल्याला एक नंबर करायचा होता. गाडी फायनल करणार ही गॅरंटी आम्हाला, पण आम्हाला एक नंबर पाहिजे होता. कारण मला रायनाला आत्ता एक दोन महिने झालं नंबर नव होता फायनलला, पण एक नंबर नव्हता. आणि आत्ता पहिल्यांदा पुन्हा एक नंबर केला.
काय असतंय म्हणजे म्हणजे एक नंबर केलेलं आणि बाकीचं म्हणजे हे केलेलं.
एक नंबर मी बा आपला बैल आजारमुळे दीड वर्ष कमी पळाला भारत, पण आज म्हणजे त्यानं का नाही त्याच्या आयुष्यात तीन नंबर दोन नंबर कमी केलीत, पण एक नंबर त्यानं सगळ्यात जास्त केलीत. त्याच्यामुळे मला ते एक दोन नंबर तीन नंबरचं काय वाटत नाही. एक नंबर केला की जरा वेगळा आनंद असतो, आणि आपण काहीतरी खेळात अजून आहे ही गॅरंटी आहे.
आणि आता बिनजोड होणार आहे सव्वीस तारखेला, कसं राहण्याचं नियोजन असणार आहे का?
हो, जाणार की आम्ही सगळे जाणार आहे. आणि सव्वीस जानेवारीला बैल अं, पळवणार आहे म्हणजे तिकडं.
आज भैया ड्रायव्हर कुठेतरी वाटलेलं दिसतील गाडीवर,
नाही, भैयाला भैयानं तर कसं आहे, शेवटी आटील ड्रायव्हर पण आपला घरचा माणूस आहे. आणि शेवटी मोठा आहे ते भैया म्हणले आपण त्यांना हाणू द्या, ड्रायव्हर काय आपल्या घरचा माणूस आहे, म्हणलं हाणू दे. शेवटी नव्याण्णव टक्के मी बैल असला तर मी राहिना असला म्हणजे माझा फिक्सड आहे, म्हणजे सांगतो मी ड्रायव्हर भाई आहे तर मी बैल म्हणजे हे करतो पायरा. पण आटील ड्रायव्हर कसा शेवटी आपल्यापेक्षा मोठा माणूस आहे आणि आपण इज्जत करणारी माणसं आहे.
म्हणजे कुठंतरी मोठ्यांचं ऐकलं पण पाहिजे.
इज्जत करायची असते. आणि काय आहे, थोडा एक पाऊल मागितलं का नाही ते आपल्याला पण कळतं ना. हम्म.
भैया दादा काय सांगशील?
म्हणजे माझा तर अंदाज, मी माझा जेव्हा जन्म झाला असेल तेव्हापासून आट्या ड्रायव्हर गाडी आणते ती. आणि मला रात्री समजलेलं की आट्या ड्रायव्हर गाडी आणणार आहेत, पण मी आपण मी काय म्हणलो नाही, मी हाणून देत म्हणलो गाडी.
या नियोजनात थोडासा थोडा खारेचा वाटा आहे, काय सांगशील त्याविषयी?
कारण की खाऱ्याचा वाटा म्हणजे ह्यो बैल काय आपल्या घरातलाच असल्यागत आहे. निवेदन करताना मी असं करतो की त्याचा शंभर टक्के नंबर झालाच पाहिजे.
आणि तो म्हणजे कपाळाला माती लागतोय गुलाल.
गुलाल म्हणजे तो आता मुंबईत आल्यापासून तिसरा अड्डा आणि तिसऱ्या पण अड्ड्यात तो गुलाल राहिला, एकच नंबर केला. आणि रात्री अचानक साडे दहा वाजता पायरा झाला.
आणि एवढ्या रातचं नियोजन बघताना म्हणजे वाटलेलं का आज एक अं, म्हणजे गाडी आपलं अं, महाराष्ट्र केसरी एक नंबर होईल?
नियोजन म्हणजे आप्पा ह्यो पाय आपल्याला तो पायरा भेटला की एक नंबर करणार हे शंभर टक्के गॅरंटी होती आपली.
कारण का मैदानाला पल्ला पण होता तसा.
रात्री म्हणजे सा आप्पा असतील, सागर असतील, आप्पांची सगळी टीम आहे, मी आहे, एवढे आम्ही सगळे झटतो. म्हणजे पायरा एक नंबरचा झाला की आम्हाला शंभर टक्के माहिती आहे आम्हाला एक नंबर करणार म्हणजे करणार.
आणि रैना पण अं, त्यात म्हणजे मान खाली अं, हे करून देतो.
म्हणजे तो बैल आपल्याला नव्याण्णव टक्के ही देतोय, साथ देतोय. आमचं काम फक्त एक टक्का आहे, त्याला सगळं हे करायचं. पण तो जाईल त्या अड्ड्यात म्हणजे गुलाल राहतोय, म्हणजे आमच्यासाठी पण हे आहे.
आप्पा काय सांगताल या रायनामुळं, भारतमुळं किंवा बाकीच्या नंदींमुळं एवढा सगळा प परिवार अं, गोळा झालाय?
आज जे काही ते भारतचं आहे सगळे, त्यानं त्याच्या आयुष्यात कमवल्यामुळे मी आहे आणि मी सांगताना सांगतो की ते भारतमुळे आहे.
आजचा गुलाल कोणाला समर्पित कराल?
आजचं आता काही सांगितलं की तुम्हाला की माझे सगळे मित्र आणि मला म्हणजे माझी लक्ष्मी माझ्यासोबत असल्यामुळे मला माहिती आहे की एक नंबर करणार. बाराच्या दिवशी आणणार का नाही त्या दिवशी रायना बिना गुलालाचा माघारी जात नाही.
म्हणजे एक प्रकारचा भारतचा पण आशीर्वाद लागतोय.
हा आशीर्वाद आहे आणि झाला एक नंबर करून दिला.
आणि आता प्रेक्षकांना इच्छा परत झाली की घरचा साज परत कधी पळवणार आहे?
पळवायचं आता एवढं सव्वीस जानेवारी झालं की मैदान एक मैदान आल्या घरची पळवायची.
आप्पा तुम्ही दिलेल्या मोलाच्या वेळाबद्दल आणि पुढील वाटचालीस तुम्हाला शुभेच्छा देतो आणि थांबतो.
धन्यवाद.